फोटोग्राफी बद्दल आहे तर भटजी लोकांशी बी नंबर कॉन्टॅक्ट करून ठेवावा लागतो. तुला माहित आहे का, त्यांनाच खरं टायमिंग माहिती असतंय. sakharpuda केव्हा चालू होणार आहे, लगीन केव्हा चालू होणार आहे. मालवणचे दादा भेटले, फोटो काढता काढता त्यांनी ओळख केलं सांगितले आणि यांचं बी ओळख ऐकून मी पण आश्चर्य झालो. आता तुम्ही पण ऐका.
जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा. जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा.
गुड मॉर्निंग, कशात मित्रांनो? I hope तुम्ही सर्व मजेत असणार आहे. स्वागत आहे तुमचं KSK Dadu चॅनलवर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज ना मी आलोय नवीन पनवेल खांदा कॉलनी लक्झरी आहे, हे दिसतं ट्राय सिटी लक्झरी आहे. इथं साखरपुड्याचं शूट आहे. ते आपला कॅमेरा बॅग पण आलो, टाइम ट्रॅव्हल केला तर 40-45 मिनिटं लागली. ते फोन केला मी, येतं जेवायला कोणतरी. काय या बिल्डिंग मध्ये जायचं आतमध्ये आहे, sakharpuda आहे. चला काय काय साखरपुड्याची मजा आहे ना, sakharpuda काय काय मजा आहे ना सगळी दाखवत आहे मला. बघा तुम्ही बिल्डिंगच्या आतमध्ये गाडीने जाऊन सगळं गाडी आलो, गाडीलाच आहे. हेल्मेट बी ठेवलंय. नवीन पनवेलच्या भरोसा हेल्मेट ठेवलंय. चला आता कौशीच आहे, वाट बघत होतो कोणी आहे नाही कोणी आहे नाही. ऍड्रेस विसला त्या बिल्डिंगच्या माग
हाय गाइस, मेरे भाई को खूब लाइक करो, सब्सक्राइब करो, आगे का आगे बढ़ाओ खूब.
शेअर करो, शेअर करो येत आहे.
हाँ, खुशी माता दे, खूब आगे बढ़ो, मेरे भाई को आगे बढ़ाओ खूब.
धन्यवाद धन्यवाद, शुक्रिया. चला या आशीर्वाद भेटलाय. गावाची काय शिजायला ठेवलंय? मटन.
हा मग.
राम राम. ऍड्रेस बी आहे बा, कावले आली मोठा कांदा.
नवरीचे फोटो काढले ना, बघितलं का? मस्त आहेत ना? खाली मांडून जायचं, नवरा येईल तिकडे, नवरा आला आहे. 6 वाजले. कधीचा नाही काला कपडे घेतले नाही.
फोटोग्राफर कोण आहे?
हा, जायचं किती जणांचा आज? दोघं जण.
चार, पाच, पाच, पाच.
आज तो दुसरा एक.
तो अजून एक.
हे साखरपुड्याची तयारी चालू झाली.
अजून एक.
हा, याचं ना आपला फोटोग्राफी मध्ये ना तर भटजी लोकांशी नंबर कॉन्टॅक्ट करून ठेवावा लागतो. तुला माहित आहे का? त्यांनाच खरा टायमिंग माहिती असतंय की sakharpuda केव्हा चालू होणार आहे, लगीन केव्हा चालू होणार आहे. आपण फोटोग्राफर येतो लवकर बसतो, या बघा ते बघा, त्यांचं भटजी टायमावर येतात. टायमावर येतात. हो, आता येतात टायमावर, परफेक्ट टायमावर येतील. आता याचं साखरपुड्याचे मांडून बिंडून झाल्यावर नवरा बी येईल. हो का? तयारी झाली का? झाली झाली. तुम्हाला किती टाइम दिला? 6. याला 6चा टाइम दिला. 7:30 झाले. मग अजून येतात माणसं. हो का? sakharpuda आला, sakharpuda आता. हा, इथं लाईट नाही ना.
शिंगाला नवरा थैलाई गो, कोलबी नवरी थैली गो बा. शिंगाला नवरा थैलाई गो, कोलबी नवरी थैली गो बा. अरे उदाना नवरा निघालाय गो, नवरीचे मांडवा दारी गो बाय. उदाना नवरा निघालाय गो, नवरीचे मांडवा दारी.
शिंगाला नवरा झायलाई गो, कोलबी नवरी झैली गो बाय. शिंगाला नवरा झायलाई गो, कोलबी नवरी झैली गो बाय. सरगा दादा सजलाई गो, गोलू झैली करवली. चिंबोऱ्या दादा नाचतैर, वाकटी निघाली करवली. दारू पिऊन शिनी उठा परलाई र, परलाई मंगले दारा गोबा. शिंगाला नवरा झैलाई गो, कोलबी नवरी झैली गो बाय. शिंगाला नवरा झैलाई गो, कोलबी नवरी झैली गो बाय. बोंबील काय घुमटा
नवरी मुलीकडील दोन्हीकडील मामा लवकरात लवकर सुपारी फोडण्यासाठी स्टेजवर या. सततं दीर्घमायु नमो नमः. माल्यादुनी सुगंधिनी मरत्यादुनी वय प्रभोः.
राम राम मंडळी, सुपारी फोडायची का?
वाजतैर, गर्दी ठुमक्याशी नाचतैर. रावसा पोऱ्या काय निरखी तैर, सुरमई लटक्याशी लाजतैर. अलवाजी तपी पोरी बाजार, नवऱ्याचे मांडवा दारी गबा. शिंगाला नवरा झैलाई गो, कोलबी नवरी झैली गो बाय. शिंगाला नवरा झैलाई गो, कोलबी नवरी झैली गो बाय. शिंगाला नवरा झैलाई गो, कोलबी नवरी झैली गो बाय. शिंगाला नवरा झैलाई गो, कोलबी नवरी झैली गो बाय.
नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः. ओम विष्णवे नमः. ओम विष्णवे नमो नमः.
टाळ्या वाजवा सगळ्या मंडळींनी. आसादिकं समलंकारं समर्पयामि. कंठचंदनं समर्पयामि. जत्पुरुषं चतुरा कदेवा विकल्पयनम्.
चुप ना का निकिता.
आवायतं वामस्तेः सुवर्णालङ्कारं प्रतिगृह्यतां.
जय समोर स्माईल. जय साहेब.
खण्डचन्दनं समर्पयामि. शतपुरुषं चतुरा कदेवा विकल्पयामि.
मापा होय.
नैवेद्यं प्रतिगृह्यतां. खण्डचन्दनं समर्पयामि. टाळ्या वाजवा सगळी मंडळी. अलंकरणार्थी शर्करापानं सर्वं वृत्तर्ति.
हा, समोर.
साखरपुड्याचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे.
जय साहेब.
कृपया नवरी मुलीने, नवऱ्या मुलाने, सर्व पाहुणे मंडळींना साखरपेढी वाटून घ्या. नमस्कार करा.
उचला उचला चाललंय. sakharpuda कपला नाही. आता नवरा नवरी स्टेजवर येतील ना फोटो करायला रिसेप्शनचा, त्याच्यासाठी. काय गेला? नवरीकडचे फॅमिली, नवरीकडचे सांगा. तर आता आपलं जेवण वगैरे झालेलं आहे. तुम्हाला ना इथं मालवणीच आहे ना तुम्ही? मालवणचे दादा भेटले, फोटो काढता काढता त्यांनी ओळख केली सांगितले आणि यांचं बी ओळख ऐकून मी पण आश्चर्य झालो. आता तुम्ही पण ऐका, मालवणचं यांचं नाव काय आणि यांचा व्यवसाय काय आहे.
मी भरत कोली, मालवणी, मालाडला. मला फोटोग्राफी करता मला 35 वर्ष झाली. माझी मुलगी एडिटिंग करते, इथे पण आलेले आहे. माझा मुलगा फोटोग्राफी करतो, दुसरा मुलगा साऊथ आफ्रिकेला फोटोग्राफी करतो.
यांचं पूर्ण फॅमिलीच फोटोग्राफी मध्ये आहे. म्हणून तुम्हाला एकदा यांची ओळख केली मी. तर माझ्या चॅनल त्याला KSK Raju channel आहे युट्यूबचा, तर बघा, मी तुम्हाला पाठवतो लिंक. यांचा एवढं 35 वर्षाचा मी तुम्हाला अनुभव विचारतो, तुमची सुरुवातीची पहिली ऑर्डर किती रुपयाची होती?
पहिली ऑर्डर मी केलेले 1200 रुपयाला.
आणि आता?
1200ला गेलेलो मी इथे कराडला.
मालवणीवरून?
मालवणीवरून बसने गेलेलो कराड. एक आमच्या बीट ऑफिसरचा मी एक हवालदार होता, त्याच्याबरोबर कराडसाठी गेलेलो व्हिडिओसाठी.
मग आता किती रुपये घेतात?
आता जसं माझं बजेट 60,000 70,000 असं असतं.
फक्त फोटो का व्हिडिओ दोन्ही मध्ये?
नाही नाही, जसं काय हवं असेल ते पार्टीच्या बरोबर ते त्यांना देतो.
म्हणजे 35 वर्ष आपण समजू शकतो ना आपण, 1200 रुपये पण भरपूर झाले ना?
भरपूर झालं त्यावेळी.
तेवढा म्हणजे होत जात.
हो, 1200.
मग परत घर कसं, लग्न कधी झालं?
लग्न 96ला.
मग जेव्हा फोटोग्राफर ऐकलं, मग लग्न मुलगी दिलं का? फोटोग्राफी तुम्ही करता म्हणून मुलगी दिली का?
ना, आमचं लव्ह मॅरेज झालं माझं.
मी एक चांगलं लव्ह मॅरेज, फोटोग्राफी वाल्याने पहिलं लव्ह मॅरेजच करावं.
<laughs> Love marriage.
चला, अजून आपण विचारू आता मालाडला आपण लग्नाची भेटू, अजून ओळख झाली ना तर आपण आणखी यांच्याकडून माहिती घेऊ फोटोग्राफी बद्दल. संपला sakharpuda संपन्न. सगळे आता बँडची वाट बघतात, घरी निघाला. ते मालवण करायला जातील, मी पण आता निघताय. भाई इकडं आहे मित्र यार, बरोबर भांडी वाजत नाही.
काय चल, ती मम्मी तिथं आहे.